मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वड्यातील खेकडे पकडायला मोठमोठे. तरी आपण खेकडे कसे पकडणार आहेत ते बघणार आहोत. तरी बघा इकडं आता हे आहे खेकड्याचा पिंजरा. आता हे पिंजऱ्याचं आहे तोंड, तर ह्याच्यामध्ये काय तर खायला टाकणार आहोत आपण, ते टाकणार आहोत मासे. बघा आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये मासे, जेणेकरून खेकड्याला वास आला पाहिजे मस्तपैकी आणि खेकडा आतमध्ये गेला पाहिजे आणि आतमध्ये जाऊन बसला पाहिजे आणि मोठा खेकडा गावला पाहिजे आपल्याला. तर चला आपण आता टाकूया ह्याच्यामध्ये आतमध्ये. हे बघा आता बांधलेलं आहे, आता ह्याला आतमध्ये टाकणार आहोत. हे बघा टाकलेलं आहे आणि हे तोंड लावणार आहेत खेकडा, जेणेकरून इथून आतमध्ये जातो पण ह्याला बाहेर येता येणार नाही. हे बघा तोंड आहे त्याचं, हे जुळतं आहे आतमध्ये. हे आतमध्ये गेला, हे आला ना मोठं होऊ शकतं, नंतर बारकं होऊ शकतं, नंतर त्याला निघता येणार नाही. ठीक आहे, आता आपण ह्याला पॅक करू असं आणि दोन जागेला आपण हे निघून म्हणून आपण ह्याला बांधणार बांधणार आहोत असं. ठीक आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये खेकडा गेला की आपण त्याला लावणार आहोत वेड. ह्याच्यामध्ये त्याला वाटतं मासा आहे पण ते जाऊ शकतो, पण खाल्ल्यानंतर आतमध्ये बाहेर येऊ शकत नाही. मग आपण आता चला वड्यातले खेकडे पकडू, मोठमोठे खेकडे, काळे भंगार. चला मग आता पकडूया खेकडे आपण. चला खेकडे पकडायला, चला खेकडे पकडायला. चला तर मित्रांनो आपण आता खेकड्याला पिंजरा हे ठेवू. आता बघू आपल्याला खेकडा गावते का. या तर या. आता आपण आपण वड्यात ठेवणार आहोत. हे पाणी बघा, पाणी हे पाणी वाहत आहे, तर आपण ह्याला ठेवणार आहोत इथं आतमध्ये. चला या. चला आता मोठे मोठे खेकडे गावते वड्यातले, मोठे मोठे काळे भंगार खेकडे, गावरान खेकडे मोठे मोठे. आता उद्या बघूया आपण सकाळी गावतात की नाही. चला गुड मॉर्निंग मित्रांनो, गुलाबी थंडी पडलेली आहे, तरी आपण आता काल ठेवलेला खेकड्याचा पिंजरा चला घेऊन येऊयात. बघू आता मोठे मोठे खेकडे गावलेत, काळे भंगार. साईडला बटन नाही स्टॉप करायचं. हा मासं. चला तर मित्रांनो आता बघूयात आपल्याला खेकडे सापडले का, काळे भंगार मोठमोठे. चला या.
काय शपथ, तोडून गेली भाजी ना. हे बघा खेकडा सापडले आहेत. हे बघा ह्याच्या आतमध्ये आहे खेकडा. चला आता घरी गेल्यावर आपण आता आपण घरी गेल्यावर आता बघूयात खेकडा. ठीक आहे, चला तर मग घरी जाऊया. बघा ते आपण काल पॅक केलेलं आहे ना, ते आता सोडलं लॉक. आता हे तारण आपण जे बांधलं होतं ते आपण सोडलेलं आहे. आता हे काढू आपण. आणि ह्याच्यामध्ये बघा, बघा आता खेकडे बघा ह्याच्यामध्ये दिसले का? हे बघा, इथे खाली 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 खाली, हे बघा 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 हे बघा, खेकडे एवढे गावले आहेत. असे खेकडे पकडायची टॅक्ट आहे. ओके, आणि आपलं अजून नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.